आपल्या आपल्या माध्यमातून शासनाच लक्ष वेधू इच्छितो खरं तर पुणे शहरात सर्वात मोठं हॉस्पिटल आणि सर्वसामान्य माणूस ज्या ठिकाणी उपचारासाठी जातो असं ससून हॉस्पिटल आहे परंतु या ससून हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अपुऱ्या असल्यामुळं ससुरा हॉस्पिटलमध्ये दिवसात किमान बावीसशे तेवीसशे पेशंट तिथं औषधोपचारासाठी येत असतात परंतु त्या ठिकाणी त्यांना प्राथमिक सुविधा उपलब्ध नसल्यामुळं त्यांच्या नातेवाईकांच्या पिण्याच्या पाण्याचा विषय असो किंवा स्वच्छतेचा विषय असो किंवा शौचालयाचा विषय असो अशा अनेक तिथं समस्या निर्माण आहेत आणि कर्मचारी नसल्यामुळे एखाद्या पेशंटला त्या नातेवाईकाचा नातेवाईकच त्या पेशंटला वॉर्डपर्यंत स स्ट्रेचर घेऊन जात असतात या ठिकाणी आत्ता शासन उत्तरात असं उत्तरात असं आहे की त्या ठिकाणी पन्नास टक्के चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे दुसरा विषय नर्सेसची संख्या जवळजवळ एकशे सत्तावन्न अठ्ठावन्न नर्सेस कमी आहेत डॉक्टरांची संख्या कमी आहे पश्चिम महाराष्ट्रातून या ठिकाणी या हॉस्पिटलकडं सर्वसामान्य गोरगरीब जनता औषध उपचारासाठी येत असते रुग्णसेवेत दिरंगाई रोखण्यासाठी डॉक्टर व परिचारिका यांच्या अपुरी संख्येची भरपाई कधी होईल यासाठी सरकार काय कारवाई करणार का अध्यक्ष महोदय सदस्यांनी ससून हॉस्पिटलच्या बद्दल हे खूप सारे प्रश्न उपस्थित केलेले आहेत अध्यक्ष महोदय ससून हॉस्पिटल हे पश्चिम महाराष्ट्रामधलं एकमेव असं हॉस्पिटल आहे की जिथे पुणे शहर पिंपरी चिंचवड आणि आजूबाजूच्या सगळ्या गावामधनं पेशंट येतात जर आपण बाह्य रुग्णांची संख्या बघितली अध्यक्ष महोदय तर साडेपाच लाख जवळजवळ वर्षाला बाह्य रुग्ण नुसते येतात आणि अठराशे खाटाची क्षमता या ससून रुग्णालयाची आहे सदस्यांनी आता ज्या काही गोष्टी सांगितल्या की औषधाचा पुरवठा होत नाही अध्यक्ष महोदय तर जवळजवळ आपण बारा कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाची औषधं खरेदी केलेली आहेत उपकरणांच्या बाबतीमध्ये पण आपण व्यवस्थित आता उपकरणाची खरेदी आहे व्यवस्थित पेशंटला पुरवलं आहे अध्यक्ष मोदय काही गोष्टीमध्ये म्हणजे ज्या क्षमतेपेक्षा पण जवळजवळ एकशे पंचावन्न आपल्याकडे आयसीयू आहेत आणि क्षमतेपेक्षा कधी कधी खूप पेशंट जास्त हो आप पेशंट आपल्याला तिथे घ्यायला लागतात त्यामुळे जसं सदस्यांनी आपल्याला सांगितलं तशा काही गोष्टी तिथे होऊ शकतात दुसरी गोष्ट अध्यक्ष मोदय की त्यांनी सांगितलं ती एक गोष्ट बरोबर आहे की जी पदं आपल्याला भरायची होती तर आपल्याकडे जवळजवळ ससून हॉस्पिटलच्या तेवीसशे पन्नास पदं मंजूर आहेत आणि आपल्याला सातशे एकोणसत्तर पदं अजून त्याच्यामधली रिक्त आहेत जी भरायची आहेत तसं नर्सिंगच्या ह्याच्यामध्ये आपल्याला एकशे छप्पन्न नर्सिंगची पदं रिक्त आहेत आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टीकण पेशंट वाढतात आणि स्टाफ कमी पडतो पण क्लास फोरची जी म्हणजे वर्ग चारची जी पदं आहेत अध्यक्ष महोदय ती मात्र पन्नास टक्के कमी आहेत त्यामुळं तिथे ती, ती पदं आपल्याकडनं न भरता हे टी सी एस कद्वारे कलेक्टरकडनं भरली जातात हो अध्यक्ष महोदय आम्ही कलेक्टरला वारंवार आता हे मागणी केलेली आहे की ही पन्नास टक्के पद भरण्याची प्रक्रिया लवकरात लवकर करावी लिहिण करण्यासाठी नातेवाईकांनाच हे करावं लागतं स्ट्रेचर घेऊन जावं लागतं आणि गेले सात आठ महिन्यापासून मी ते फॉलोअप मध्ये बऱ्याच वेळा प्रशासनाशी मी संपर्क साधून हे केले की त्या पन्नास टक्क्यात शासनाने आता याच्यात उत्तर दिले आपल्या लेखी की पन्नास टक्के क्लास फोरचे चे हे रिकाम्या जागा आहेत त्या आपण कधी भरणार एवढं या ठिकाणी खुलासा करावा अध्यक्ष महोदय ह्या जागा टी सी एस कडनं कलेक्टर कडनं भरल्या जातात आम्ही वारंवार कलेक्टरला आता या संबंधीचा फॉलोअप करतोय की ह्या जागा लवकरात लवकर भराव्या अध्यक्ष महोदय पुढच्या आठ दिवसामध्ये मला असं वाटतं की आपण परत एकदा आमच्या विभागातर्फे कलेक्टरना हे करून ह्या जागा भरल्या जाते